केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी एस डी आर एफ अर्थात राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधला केंद्राच्या वाट्याचा दुसरा हप्ता म्हणून महाराष्ट्रासाठी एक हजार पाचशे सहासष्ट कोटी चाळीस लाख रुपयांची अग्रिम रक्कम जारी करण्यासाठी मंजुरी दिली आहे. त्याचबरोबर कर्नाटकसाठी तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चाळीस लाख रुपयांच्या अग्रिम रकमेलाही त्यांनी मंजुरी दिली. यंदाच्या पावसाळ्यात झालेली अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे बाधित लोकांना तातडीची मदत करण्यासाठी या दोन्ही राज्यांसाठी एक हजार नऊशे पन्नास कोटी ऐंशी लाख रुपयांची अग्रिम रक्कम जारी करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्त, भूस्खलन आणि ढगफुटीमुळे बाधित राज्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे. या वर्षाच्या सुरुवातीला एस डी आर एफ अंतर्गत सत्तावीस राज्यांना तेरा हजार सहाशे तीन कोटी वीस लाख रुपये तर पंधरा राज्यांना एन डी आर एफ अंतर्गत दोन हजार एकशे एकोणनव्वद कोटी अठ्ठावीस लाख रुपये केंद्र सरकारनं जारी केले आहेत. पूर, भूस्खलन आणि ढगफुटीमुळे बाधित राज्यांना आवश्यक एन डी आर एफ पथकं तसंच लष्कराची तैनाती यासह सर्व सहाय्य केंद्र सरकारनं प्रदान केलं आहे. यावर्षीच्या पावसाळ्यात तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना मदत आणि बचाव कार्यासाठी एन डी आर एफची सर्वाधिक एकशे नव्याण्णव पथकं तैनात करण्यात आली होती.